डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आली आहे.
अन्याय, शोषण, धार्मिक कट्टरता, अंधश्रद्धा व सर्व प्रकारचे अज्ञान या विरोधात मानवमुक्तीचा लढा उभारून स्त्री शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंतीनिमित्त बुधवारी सकाळी सात वाजता वाय कॉर्नर भागातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते महात्मा ज्योतिबा फुले पुतळा मुख्य प्रशासकीय इमारत या दरम्यान शिक्षण ज्योती मशाल रॅलीचे आयोजन करून साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास राष्ट्रवादी सेवा आयोजक कार्यक्रमी अधिकारी निर्मला जाधव, अधिसभा सदस्य डॉक्टर उमाकांत राठोड यांच्या हस्ते शिक्षण ज्योती मशाल पेटवून कार्यक्रमाची सुरुवात झाली. घोषणा देत व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या नावाचा जयघोष करत शिक्षण ज्योत मशाल रॅली महात्मा फुले यांच्या पुतळा येथे गेली. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले व यांना सर्व उपस्थितांनी अभिवादन केले. अधिसभा सदस्य डॉक्टर उमाकांत राठोड यांनी सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्या कार्याविषयी सविस्तर माहिती यावेळी दिली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत फुले दाम्पत्यांनी सार्वजनिक शिक्षणाची सुरुवात मुलींची पहिली शाळा भिडेवाडा येथे सुरू करून दिली. सर्वांना सक्तीचे व मोफत शिक्षण दिले गेले पाहिजे, अशी महात्मा फुले यांनी हंटर कमिशनला शिफारस केली होती. फुले दाम्पत्यांचे विचार आजही प्रासंगिक आहे व आपण सर्वांनी त्या विचारांचे अनुकरण करणे हेच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना खरे अभिवादन ठरेल, असे मत डॉक्टर उमाकांत राठोड यांनी यावेळी व्यक्त केले आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.